Hello guys, welcome to my new blog. तर गाईज, आता जो आहे मी कामावरून घरी चालले. आज कामावर गेलतो मस्त की आज दिवस भरले. आज भरपूर पोरं कमी होती, कारण की आज मतदान होतं ना, वोटिंगचा दिवस होता, त्याच्यामुळं भरपूर जणांनी सुट्ट्या घेतल्या. आणि बघू शकता यो गेट, आता गेटच्या बाहेर निघलो मी. सकाळी ब्लॉग नव्हता स्टार्ट केला मी, कारण की सकाळी जरा लेट झालतो येण्यासाठी, म्हणून पटापट आलो आणि चाललो कामावली घरी. बघू शकता, हल्ली काहीच ब्लॉग बनवायची इच्छा होत ना काहीच, कारण की कुठूनच मला मोटिवेशन भेटत ना काहीच, का तू असंच केलं ब्लॉग बनवत राहा, कारण की काहीच ना तर काहीच ना काही रिस्पॉन्सच नाही ब्लॉगवरती. त्याच्यामुळं माझा ब्लॉग पण काटायला येतं, म्हणून मी कधी कधी ब्लॉग पण नाही बनवत. पण ना बनवलं असं होतं का मी उद्या ब्लॉग टाकल काय परत, असं होतं. माझा डेली ब्लॉगिंगचं रुटीन आहे, त्याच्यामुळं म्हणून आता पण मी बनवत चालले. माझी नव्हती इच्छा काही, परत जाऊ दे उद्या तर सकाळी काय ना काही टाकायला लागेल, परत विचारेल काय टाकू, मग ते जुनं ब्लॉग डाउनलोड करून टाकू. त्याच्यामुळं आता चालले असं ब्लॉग बनवत. आणि मतदान पण चालू आहे, वोटिंग. आता कोण निवडून येईल ते समजाल, म्हणजे समजलेलं असेल आज तुम्हाला, कारण की ब्लॉगच यो दुसरे विषय येतं असं आहे. म्हणजे आज बनवले ब्लॉग, 15 तारखेला बनवले ब्लॉग, तर तो 16 तारखेला येईल असं आहे. या या. आणि भरपूर काट्यांची झाडं आहे, आता बोरा बिरा यायची सुरुवात होईल. ब्लर बिर होतं का रे व्हिडिओ? आणि आता थोडे दिवसांनी फिरायला जायचं म्हणून ठरवले, थोडी तारीख पुढे घेतले, पुढच्या महिन्यात जायचे मस्त की. त्याच्यामुळे ह्या महिन्यात मस्त मजबूत दिवस भरताव. आणि आज आठवा दिवस होता, सातवा दिवस आहे, सातवा. तारीख आजची 15 आणि 7 दिवस भरले मी. लय मोठी गोष्ट आहे काय माझ्यासाठी, कारण की मी एवढे दिवस ना भरत ना, तर एक दोन तीन दिवस भरले असतं. जगूचं मान वाटतं दोन ना तर एकच दिवस भरले असेल या महिन्यात. आज 17 तारीख, लय कमी दिवस भरताव. आता मी पण जरा कुठं आता फिरून फिरून लय फिरलो बरं की, आता कामाला जाऊ दे. घरातले येऊन बोलतो किती फिरतं, फिरायला गेलं का सुट्ट्या होतात ना काही. आता काय काम ना, तर कुठं चालू ना फिरायला तर कामाला येतो मी. तर कुठं जायचं असलं तरच सुट्टी मारतो मी. कधी व्हिडिओ शूटची ऑर्डर, कधी व्हिडिओ शूटला जातो या त्या, कधी कुठं फिरायला जातो, कधी मित्रांच्याकडे जातो, कधी कधी असं होतं आजारी पडतो, मूड नसतं, झोपतो. मग आता कुठंच ना, सगळा मूड बीड बरोबर आहे, फक्त कामाला येतो आणि कामाला घरी जातो बस. बघा किती मोठा प्लॅन चालू आहे कळंबोली स्टेशनवरती. अजून गावाला माहिती पण नसेल ह्यो काय कसं झालं बरं केवढा मोठा. बघा ना किती मोठा मोठा केलं. इकडं नाही आहेत कोण गाई जास्त. आणि मी चालले कामावरून घरी. आणि इथं फक्त बैलाची चार गेला येतात पोरा, कुठल्या आहेत ती मला पण नाही माहिती रे कंप्लीट.
ट्रेनचा रस्ता क्रॉस करायला लागतो गाईज दररोज. हल्ली कोणतं काय मला फोन पण नाही येत रे गाईज. एकदम मी एकटा पडलो रे, मी एकटाच आकेला रास्ता आहे. एक दिवसात कोणचा फोन येत ना, ना कोणचाच ना. तर फक्त आला तर आपले दोन तीन मित्र आहे ना, ते कधी ते पण जास्त सोबतच असतात. सोबत नसलो फक्त आजच आला तर येतं एक दिवसातली. तो पण कामाला नसलो मी एक दोन दिवस येईल, आता मग दुसरं करताना ते काय काम असलं करताना जास्त. सो गाईज, स्टोरेज फुल झाला बोलता बोलता व्हिडिओ बनवून होता आणि चाललो आता घरी. काल पण काही पतंग उडवायला गेलो, मी कॅमेरे ठेवले मस्त की सेट करून एक जागेवर, स्टोरेज फुल. तरी पबजी बिबजी ना फोनान स्टोरेज डायरेक्ट फुल होतो माझा. माझा ॲपच कॅपकटच 50 जीबीचा आहे गाईज, माझा एडिटिंग करायचा ॲप. तर झालं तेवढं म्हणजे हे पेप डाउनलोड झाले. इथं ट्रेन लागली ना, ते ट्रेन वर्ष जायला लागेल म्हणण्याचं, वर्ष जायला लागेल तिकडून प्लॅटफॉर्ममुळे. बघतो जातो कसं तरी आणि बघू उद्याचा तरी ब्लॉग चांगला झाला तर नशीब. थोडं काही सपोर्ट करा आपल्याला. आता बघू काय होतं पुढं. चला, बाय बाय.